या हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा, हिंदी सक्ती करणाऱ्या हुकुमशाही सरकारचा. छात्र
काही अडलं नाही. मग आताच का हे धोरण, आताच का मुलांच्या अभ्यासामध्ये हिचा समावेश? याच्यामुळं मराठी भाषा पुढे टिकेल की नाही याची शाश्वती राहत नाही. सरकारच्या या धोरणाचा निषेध करण्यासाठी सरकारच्या या जीआरची जती करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. मराठी भाषा जगली पाहिजे, मराठी भाषा वाढली पाहिजे. मराठी बोलू, मराठी वाढवू.
हिंदी भाषा सक्तीचा, हिंदी भाषा सक्तीचा.
हॅलो हॅलो, एक मिनिट, एक मिनिट. मी फक्त घोषणा देतो की मी म्हणणार मराठी बोलू, तुम्ही म्हणा मराठी वाढवू. मराठी बोलू, मराठी बोलू, मराठी बोलू. हिंदी सक्तीचा निर्णय तात्काळ रद्द. हिंदी सक्तीचा निर्णय तात्काळ रद्द. मराठी बोलू, मराठी जगू, मराठी जगू. हिंदी सक्तीचा निर्णय तात्काळ रद्द. हिंदी सक्तीचा निर्णय तात्काळ रद्द. मराठी जगू, मराठी जगू, मराठी.
सरकारचा. हिंदी सक्ती करणाऱ्या या हुकुमशाही सरकारचा, हिंदी सक्ती करणाऱ्या या हुकुमशाही सरकारचा, हिंदी लागू करणाऱ्या हुकुमशाही सरकारचा.
नितीन तावडे, मराठवाडा साहित्य परिषद संभाजीनगर शाखा धाराशिवचा अध्यक्ष बोलतोय. नुकताच महाराष्ट्र शासनाने हिंदी भाषा पहिलीपासून अनिवार्य करण्याचं जे धोरण जाहीर केलेलं आहे, प्रथमतः मी या धोरणाचा साहित्य परिषदेचा अध्यक्ष या नात्याने विरोध करतो. कारण शासनाने जेव्हा हे धोरण जाहीर केलं तेव्हा सर्वात प्रथम मराठवाडा साहित्य परिषद संभाजीनगरने आपली भूमिका जाहीर केली आणि या निर्णयाला विरोध केलेला आहे. त्याचनंतर मराठी भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांतजी देशमुख यांनी देखील या धोरणाला विरोध दर्शवला असून महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष मिलिंदजी जोशी यांनी देखील या धोरणाला विरोध दर्शवलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व साहित्यिक संस्थांनी या शासनाच्या धोरणाविरुद्ध पाऊल उचललेलं असून आंदोलनाचा इशारा या सर्व साहित्यिक संस्थांनी दिलेला आहे. कारण आपल्या महाराष्ट्राला मराठी भाषेचा खूप मोठा इतिहास असताना, नुकताच या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला असताना आणि हिंदी भाषा आपण पाचवीपासून त्रिभाषिक धोरणानुसार स्वीकारलेली असताना देखील शासनाला ही भाषा पहिलीपासून अनिवार्य करण्याची गरज का पडावी? यामध्ये कुठेतरी राजकीय त्यांच्या धोरणाचा समावेश असल्याचा भाग दिसून येत असल्या कारणाने सर्व सामाजिक संस्था जे मराठी भाषिक आहेत त्या सर्वांनी, सर्व वाणिज्य संस्था व शिक्षण संस्था या सर्वांनी या धोरणाला विरोध दर्शवलेला आहे आणि हा प्रयत्न शासनाचा हाणून पाडणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे.
ओके, काय केलं इथं आज?
आज शासनानं जो जीआर काढला हिंदी कंपल्सरीचा ऐच्छिकचा, तो आम्ही त्या जीआरची होळी केली आणि ह्याचा निषेध म्हणून सरकारनं हिंदी जी विद्यार्थ्यासाठी, लहान विद्यार्थ्यासाठी जी कंपल्सरी म्हणा ऐच्छिक केली ती रद्द करावा म्हणून आम्ही आज आंदोलन केले.
काय पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आम्ही जीआर कॅन्सल केल्याशिवाय आम्ही थंड बसणार नाही. 5 तारखेला ही जीआर लादण्याचं काम जोपर्यंत आमचे दोन भाऊ राजसाहेब आणि उद्धव ठाकरे आहेत तोपर्यंत या महाराष्ट्रात कोणाची लादायची हिंमत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.